पण असं लाख कोट्यावधीचा मी निधी मंजूर करून आणलाय म्हणते आणि काही निधी हा खर्चातून केला जातो. नेमका हे काय प्रकार आहे?
स्वखर्चातनं कोण करतं मला तुम्ही सांगा. तुम्ही करताय का स्वतः पैशातनं खर्च काय? हा, मग ती स्वखर्चातनं करतोय म्हणल्यावर किती चोऱ्या केल्या त्याच्यानं.
नाही. यशवंत त्या मानेंना टक्केवारीच्या नावाखाली फक्त विकास कामं केले दाखवले असा त्यांचा आरोप आहे.
हा आरोप करणार आणि बिन टक्केवारी कोण आहे? मुख्यमंत्र्याला तर विचार एक टक्केवारी शिवाय कामं चालते ती का
बर बर हा. मग ही राजू खरे.
नाही. राजू खरे नाही, कोण बी उदयाला आलेला तीच करणार आहे हो.
बर बर.
राजू खरे तर काय असा काय लय तुकाराम महाराजाची अवलाद पडला, लोकांचं कर्ज माफ केलं तसं त्यानं दुष्काळ पडला म्हणून, तशी अवलाद राजकारणात आता कोणीही राहिलेली नाही.
हा हा.
नाही केल्यावर मग काय करायचं?
बर.
हा, पहिलवान माणूस आहे ते.
पालकमंत्री होते, आमदार होते.
होते त्यांचे बाप, आता आमचे बाप गेले आणि त्यांचे बाप गेले.
बर बर
हा, आता इथे पुढचा जमाना आला, आता आता आमच्या पोरांचा जमाना आला हो.
बर. हा.
त्यामुळे पोरं सांगितलं ऐकावं लागणार आहे ना आता.
मग आता कोणाचं ऐकणार म्हणजे?
पोरं म्हणते ती बायको म्हणते यशवंत त्याला मतदान करूया.
हा हा.
हा.
पण त्याला पाणी मागं त्याला रस्त.
करत नाही हो. कुठं आमच्या पंढरपूर तालुक्यात सतरा गावात कुठं पाण्याचा प्रश्नच निर्माण झाला नाही.
बर बर हा
एक जणांनाही पाणी कुठलं बाहेरचं आणलेलं नाही.
हा
आणि यानं गाड्या कुठं चालवल्या टँकरच्या?
हा
ते इलेक्शनमुळं बोलायचं हे नुसतं चाललेलं आहे हो.
हा.
काही लबाड बोलायचं, थापा मारायच्या, हे समजा चाललेलं आहे.
राजू खरे थापा आणतोय.
हो, शंभर टक्के थापायच्या. काय माहिती त्यांचं त्याचं नाव ज्या दोन महिन्यात पंढरपूर तालुक्यात ऐकायला मिळालं आमच्या मोहोळ मतदारसंघात नाहीच.
थापा अगोदर नव्हतं, दोन वर झालं तयार करतोय मग ते.
कशाच काहीच नाही हो. या दोनच महिन्यात, दोन महिन्याला दोन वर्ष म्हणतात ते, दोन महिन्याला दोन वर्ष म्हणतात.
बर बर हा. बर बर.
हा.
नमस्कार, लोकशक्ती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली या गावामध्ये आहे. हे गाव मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये येते. या ठिकाणी विद्यमान आमदार म्हणून यशवंत माने हे सध्या आ, काम करत आहेत. आता सध्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी देखील पुन्हा आमदारकीसाठी तयारी चालू केली आहे. त्याच्याबरोबरच आता मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी राजू खरे, अविनाश बंगाळे आणि इतर अनेक उमेदवार म्हणून उभा राहणार आहेत. तर आपण या गावातील शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, खरंच विकास कामं झालेली आहेत का, हे आता पाहणार आहोत. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. मारुती शंकर वाघ.
बर, विधानसभे निवडणूक लागली आहे, काय होईल वाटतंय?
होय. यशवंत माने.
का यशवंत माने का बर?
भरपूर सोळा सतराशे कोटीचा निधी दिलाय.
सोळा सतरा कोटी.
स सतरा कोटी.
बर
हा, सगळे रस्ते बिस्ते सगळे पाक ओके चालू आहेत.
बर.
हा, जिथं कच्चीकरण आहे तिथं आता मुरुम भरायचं चालू आहे.
हा,
हा,
आता बाकी विरोधकांनी काय लोक आहेत की मुरुम टाकायचं चालू आहे, पाणी सोय केली म्हणते, यशवंत त्यांनी गावात कधी फिरकले नाहीत.
यशवंत महिना दीड महिन्याला प्रत्येकाच्या घरी येतात.
बर, म्हणजे काम आहेत.
हा, सारखं. हा,
काम आहेत.
हा, आता एक कोटी तीस लाखाचा रस्ता आमच्या मळ्याकडचा दिलाय आता सध्या, कालच मजुरी मिळाली.
बर बर बर.
हा,
आता काय लोकांनी सांगितलं की कुठला तरी या भागातला रस्ता राहिलाय, त्यामुळं यशवंतांनी काम केलं नाही वगैरे असं सांगितलं जात आहे.
मग आता सगळं गावातलं रस्ते एक दहा पंधरा असल्यावर एखादा राहणारच की. ती पण घेतला होता मुख्यमंत्री निधीतनं, त्याला निधी कमी असल्यामुळे तिथं मागं ठेवलाय.
बर बर हा हा ठेवलाय, मग ते आता होईल का?
हा, होणारच की ती झाल्यावर.
बरं, मग आता ही राजू खरे बी तयार करते, पाणी दिले
राजू खरे कुठं कोपऱ्याला मुरुम टाकतं, गावाभिवानी कुठं टाकलाय, कुठं टाकलाय गावात, इट्या रानात टाकलाय मुरुम, इथं फुलचिंचोली कुठं टाकलाय विचारा मुलाखती त्यांना.
गावात टाकलं नाही का? बर, भरपूर निधी दिलाय म्हणतोय, स्वखर्चातून काम चालू आहे म्हणतोय.
कुठं पण कुठं केलाय फुलचिंचोली गावात, कुठं मुरुम टाकलाय, कुठं दाखवा, त्या शेतकऱ्याचं नाव सांगा फुलचिंचोलीतल्या.
बर बर.
हा,
मग फुलचिंचोलीत कामच नाही.
नाही नाही, विट्या रानात मुरुम टाकलाय त्यानं, आणि बातमी फुलचिंचोलीची.
बर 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 बर.
हा,
मग ही कशासाठी एवढं चालू आहे त्यांचं?
त्यांचं तर निवडून यायसाठी लोकांची दिशाभूल करायसाठी काय तर दाखवायसाठी
बर, मग का लोक असं दिशाभूल केलं बोलतील का?
नाही ते बोलत.
बर
की सतरा गाव आहेत आमचे नेते कल्याणराव बाप्पा पाटील, हे सतरा गाव हे जी सांगल त्याच्यावर जवळ सत्तर ऐंशी टक्के मतदान होतंय.
हा हा. पण आता अं, ते म्हणते मी आता पर, प- प- परवा पवार साहेबांना भेटून आले, तुतारीकडे उभं राहणार म्हणते.
नाही नाही, ते कुठनं जर राहिले तर जनता जो माणूस पुढचा कोण चांगला आहे तीच बघणार आहे.
हा
पण आम्ही पक्ष बघितला नाही.
बर हा हा
मग आम्ही या बाप्पांच्या मागं पाठीमागे सतरा गाव आहे, ती सतरा गावांमध्ये प्रणितीला लीड दिलंय भरपूर.
हम्म हम्म हम्म
आणि त्याच पद्धतीनं यशवंत माने आमच्या सतरा गावात आमची पूर्व वाघाचे नेते जी बाप्पाजी काय सांगतील त्याच्यावर सगळं सतरा गावात राजकारण चालणार.
हम्म. निधी ख- खरंच दिलेला आहे का?
खरंच निधी दिलेला आहे, तेव्हा तिथे यादी आहे, त्यात खरी खोटी जर निघली तर तुम्हाला मत आम्ही एक बी मागणार नाही कोणाला.
या हा ही गाव तुमच्याच गावात लोक म्हणते की केलं नाही.
मग आता कुठं जर घरातली पाच माणसं जर असली तर एक माणूस आपल्या विरोधात असतोच की, इकडे जातो तिकडे जातो, नवरा असला तर बायको पैसे दिली तिकडे जाते, असं असतंच की.
बर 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 हा.
हा, तसं गावात आता प्रत्येक ठिकाणी गावात आम्हाला बी काहीतरी विरोधक असते, त्यांना बी आम्ही विरोधक आहे.
मग आता विधानसभेला तसं काय घडलं तर?
तसं घडणारच घ्या, आम्ही सत्तर टक्के मतदान यशवंत त्याला देणार, किती विरोधक घडू द्या, किती उमेदवार असू द्या.
बर बर हा.
हा हा,
यशवंत तात्यावर आरोप केले जातात की राजन पाटलांचं ऐकून अं, म्हणजे हे करतील म्हणून.
ती मोहोळ तालुक्याचा विषय, आमचा पंढरपूर तालुक्यात आम्हाला काय कोणाचा आरोप नाही ना काय नाही.
बर बर.
हा, आमच्या इथं काय सुद्धा नाही.
मग तसं काही विषय नाही. बर
कधी सांगितलं फोन तुम्ही आता लावा, फोन लावलाय जर कुठे जर कार्यक्रम असेल तर लगेच माघारी फोन येणार. मी सकाळी फोन लावला दोन वेळा, रात्री लावला होता.
हा हा.
हा, कामासाठी यशवंत माने होणार.
म्हणजे काम आहेत. आता कोण होईल वाटतं आमदार? विधानसभेची निवडणूक लागली आहे.
हा
अं, मोहोळमधनं अं, क्षीरसागर अण्णा आहेत, पुन्हा यशवंत तात्या माने आहेत, अजून अं, राजू खरे आहेत, बरेच जण त्या तयारी करत आहेत.
हम्म.
काय होईल वाटतंय?
काय नाही, सगळे कसं आहे, कुणाला प्रत्येकाला आमदार व्हायला कुणाला नग वाटतंय, सगळ्याला आमदार हो वाटतंय.
हा बर
आणि आपली कुवत किती आहे, आपलं काय आहे त्याच्यावर भरोसा अवलंबून असतं. ज्या माणसाचा जनसंपर्क आहे, ज्याला लोकमत आहे, असाच माणूस आमदार होत असतो.
हा.
सगळ्याला वाटलं म्हणजे सगळ्याला होतं. आणि दहा जण जर उभा राहिलं तर ह्यातनं एक जणच आमदार होणार आहे, दहा जण होणार नाहीत ना.
आता मोहोळचे आमदार यशवंत तात्या माने त्यांचा आहे का गावात जनसंपर्क?
माझ्या माहितीप्रमाणे भारत स्वतंत्र झाल्यापासून
हा
जेवढा आमदार झालं साठ सत्तर वर्षात, साठ वर्षात, त्यातला एकमेव आमदार सोलापूर जिल्ह्यात असा आहे
हा,
की जो मतदारसंघातल्या प्रत्येक गावात किमान दोन महिन्याच्या आत त्या गावाशी संपर्क साधून नडी अडचणी जाणून घेणारा आमदार माझ्या माहितीप्रमाणे पहिला आमदार असेल यशवंत माने.
कोण? यशवंत माने.
हां,
त्यांनी गावाला निधी दिलाय का?
गावात दिला.
दिलाय का?
होय.
काय केली काम?
काय कामं केली ती म्हणलं तो सोळा सतरा कोटीची कामं केली ती, अजून काय करायला पाहिजे?
हा, बर. म्हणजे बरेच जण म्हणते त्यांनी कामं केली नाहीत मतदारसंघात, सतरा पंढरपूर तालुक्यातल्या सतरा गावांना वंचित ठेवलंय.
आता तुम्ही सतरा गावात बरेच ठिकाणी गेला असता, तिथल्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या त्या. माझ्या माहितीप्रमाणे लोकसंख्येच्या प्रमाणात कुठल्याही सतरा गावात यशवंत तात्याकडून निधी कमी गेलेला नाही.
बर,
हां,
मग आता काय होईल वाटतंय?
काय होणार नाही, या सतरा गावात यशवंत तात्याला भरपूर लीड मिळणार.
तर राजू खरे पण एक तयारी करायला लागले, ढोबळे सरांचा मुलगा पण आहे.
करणार की ढोबळे सराचा मुलगा आहे, आता हाय तर त्यांना काय तर कळलं पाहिजे ना त्यांनी सुद्धा.
ढोबळे सर पालकमंत्री होते अगोदर, त्यांचा बी जनसंपर्क नव्हता, या मतदारसंघाचे आमदार पण होते.
माझा दोस्त होता, थोडं काय बोलायचं तुम्हाला,
बर बर, त्यांनी काय विकास काम केले आता त्यांचा मुलगा?
एक रुपयाचा निधी पाच वर्षात त्यानं मला दिला नाही, दुसते असून
बर, म्हणजे दोस्त असून पण निधी दिला नाही.
नाही दिला. ते त्याची अंडा चौकडी त्याला संपत नव्हती तर
बर बर बर. मग आता ते मुलगा जर उभा राहिला तर उद्या विधानसभेला
पडणार
पडणार.
पडणार.
आणि रमेश कदम त्यांनी पण असंच राजू खरेंसारखा झंझावत आधी ठेवला होता.
आता जरी रमेश कदमनं केलं झुंजावाचा हक्क आला, पण ते काय झालं त्याचं टिकलं नाही ना.
हा, बर बर. हा
आणि आता इतके दिवस मागं पडल्यावर पुन्हा एवढं पुढे येणं सोपं नसतं. तुमची दहा वर्ष वाया गेली ते
हा हा. आता राजू खरे पण असं लाख कोट्यावधीचा मी निधी मंजूर करून आणलाय म्हणते, आणि काही निधी हा स्वखर्चातून केला जातो.
जनसंपर्कात ना.
नेमका हे काय प्रकार आहे?
स्वखर्चातनं कोण करतं मला तुम्ही सांगा. तुम्ही करताय का स्वतः पैशातनं खर्च काय? हा, मग ती स्वखर्चातनं करतोय म्हणल्यावर किती चोऱ्या केल्या त्याच्यानं
नाही, त्यांचा उद्योग काय नेमका?
त्या आम्हाला बी माहिती ना. हाय राजू खरे म्हणतोय म्हणून मी बी ऐकतो, कारण माझ्या राजकीय जीवनातल्या चाळीस वर्षात त्याचा मी कुठं नामनिकच ऐकलं नव्हता.
हा,
आता ह्या महिन्या दोन महिन्यातच राजू खरे राजू खरे एवढंच मी ऐकतोय, मला अजून माहितीच नाही.
बर बर. मी दोन वर्ष झालं काम चालू आहे म्हणतोय, प्रत्येक मतदारसंघातल्या गावात ना गावात फिरलोय म्हणते ती.
फिरला असेल की फिरला.
बर
आता त्याला आमदारच व्हायचा म्हणल्यावर घरी बसून कोण देते?
बर बर. हा,
तिकडचा दगड तिकडं तर टाकला पाहिजे.
बर.
ते पद्धतीने त्याचं काम चालू आहे.
भरपूर मुरुम टाकून दिले, रस्ते दिले, पाणी.
कुठं एखाद्या गावात एखाद्या पांदन रस्त्याला चार गाड्या मुरुम टाकला याचा अर्थ रस्ता केला असं होत नाही.
बर.
आता एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे, जवळजवळ पाच हजार मतदान आहे इथं.
हा हा.
इथं अजून एक गाडी मुरमाची पडली नाही कुणा रस्त्यावर.
बर.
हां, तिथं एक पा हजार बाराशे मतदानाचं गाव आहे, तिथे एक रस्ता केला म्हणजे गावाचं काम झालं काय?
बर बर बर.
हा,
मग आता काय होईल वाटतंय?
काय होणार नाही. यशवंत
राजू खरे मग होतील का आमदार? ती म्हणते परिवर्तनाची गरज आहे म्हणते सध्या.
ते म्हणलं म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे ना, ह्याला परिवर्तन आपण केलं पाहिजे.
हा.
कारण कसं आहे, त्याला कुठं तर आपल्याला बटा दाखवायला पाहिजे ना.
यशवंत तात्या मानेंना टक्केवारीच्या नावाखाली फक्त विकास कामं केले दाखवले असा त्यांचा आरोप आहे.
हा आरोप करणार आणि बिन टक्केवारीचं कोण आहे? मुख्यमंत्र्याला तर विचार आहे, टक्केवारीशिवाय कामं चालते ती.
बर बर. हा, मग ही राजू खरे
राजू खरे नाही, कोण बी उदयाला आलेलं तीच करणार आहे हो.
बर बर.
राजू खरे तर काय असा काय लय तुकाराम महाराजाच्या लोकांचं कर्ज माफ केलं तसं त्यानं दुष्काळ पडला म्हणून, तशी अवलाद राजकारणात आता कोणीही राहिलेली नाही.
हा हा हा.
फक्त बाबा आता लोकांमध्ये जास्त मिसळून लोकांच्या हिताचं आता ते काय असेल ते बाकीचं करून लोकहिताची जी कामं करते ती त्याच्या मागं आम्ही मतदान करणार.
हा. मग आता
कारण आम्ही काय पक्षनिष्ठ माणसं नाही, आम्हाला काय पक्षाचा कोणाला पुळका नाही किंवा कोणाला आम्ही पक्षाची जात म्हणजे हात पसरणारी माणसं नाही.
हम्म, हम्म.
आता आम्ही कालच्या लोकसभेला सुद्धा जरी आता आम्ही यशवंत तात्याची माणसं असलो तरी आम्ही यशवंत तात्याला स्पष्ट सांगितलं, आम्ही तुम्हाला या वेळेला मदत करणार नाही, आम्ही प्रणितीला मदत करणार आहे.
बर बर बर.
आणि आम्ही सतरा गावात प्रणितीचा प्रचार केला.
मग आता विधानसभेत तर सांगणार का यशवंत त्याला?
कुणाला? यशवंत तात्याला विधानसभेला मी यशवंत तात्याचाच प्रचार करणार आहे, विषयच नाही.
बर बर बर.
मला काय बंधनच नाही ना, ह्या पक्षात गेलं पाहिजे त्या पक्षानं.
हा हा.
आपल्याला काय कोणाला मा तिकीट मागायचं आहे का कोणाला चार पैसे मागायचे का कुठली कंत्राटाची कामं घ्यायची, माझ्या आयुष्यात मी तसलं काय केलंच नाही.
मग आता मग आता परिवर्तन होणार का हायच आमदार राहणार तात्या?
शंभर टक्के यशवंत तात्या आमदार राहणार. जेवढं जास्त उमेदवार राहतील तेवढा यशवंत तात्या जास्त मतांना निवडून येणार.
नमस्कार.
विधानसभे निवडणूक लागल्या, काय होईल
होय, चालू आहे. काय एक नंबरनं तात्याच येणार ना.
तात्या? का कशाच तात्या?
हा, यश यशवंत तात्या. कार्य चांगलं असतंय, माणसाचा स्वभाव चांगला आहे.
बर, भेटते ते कधी?
मा भेटते ती महिन्यात, दोन महिन्यात, दीड महिन्यात काय वेळेला बी भेट होती.
बर. सध्या राज्यात सगळीकडे तुतारी हवा आहे. मग आता हिथं तर इथला उमेद एक जण तुतारीला जाऊन भेटून आलाय, राजू खरे.
सगळी येते ती, पण ते कसं आहे, तुतारीला माणूस बघून
बर बर.
जर माणूस तसा तुतारीचा तसाच मिळाला, मग तुतारीला बघून नुसतं का उपयोग आहे?
आता काय जर म्हणते दगड जरी तुतारीने उभा केला तर आम्ही देतो.
नाही नाही, प्रत्येक ठिकाणी असं नसते, त्याला माणूसच तसा पाहिजे ना कार्य करणारा.
हा हा हा
तिथं तुतारीचा जो एक थोडाफार फरक होईल, पण एवढा फरक होणार नाही.
हा. बर.
दहा लाखाचा वैयक्तिक रस्ता दिलाय त्यांना, सांगाय ते
हा माझाच रस्ता आहे. आता पावसामुळेच मी त्याला म्हणलं पाऊस उघडून मग चालू कर म्हणलं.
तोवर विधानसभा लागते, आचारसंहिता लागते, रस्ता कॅन्सल झाल्यावर.
अहो ते आता नाही होतो, वर कराड घेतली त्याने हातात.
बर बर. हा.
हा, त्याने जेसीबी सुद्धा सांगाल, परत चिखल आहे मला सगळा, पावसामुळे थांबवलाय त्याचा.
बर बर. मग आता काय होईल
एक नंबरनं तात्याचा आमदार होणार बघ.
तात्या?
तात्याचा भरपूर काम आहे.
हाय गावात काम? बर
आणि तात्या असा माणूस आहे, कोणी फोन करू दे, फोन उचलणार.
बर बर.
हा.
हा.
आणि तुम्ही रस्त्यात कोणी जर हात केला तरी तात्या थांबणार तिथं.
यशवंत तात्या माने हे राजन पाटील यांच्या अं, म्हणजे काय म्हणते ते, इशाऱ्यावरून असतात असा आरोप केला जातोय.
बर. तात्याने बी आमदार साहेबाला सांगितलंय की बाबा तुम्ही सतरा गावाकडे लक्ष द्यायचं नाही, आणि राजन पाटलांनी सांगितलं सतरा गावं तुमचे तुम्ही हँडल करा.
हा बर बर हा
त्याच्यामुळे आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या सतरा गावाचा आणि राजन पाटलाचा काही संबंध येत नाही.
बर बर हा मग राजन पाटलांचा विरोध नाही इथं.
हम्म. हे नाही, या सतरा गावाला विरोध नाही, त्यांचे त्यांच्या मोहोळ तालुक्यात असला तर ती आमची बघायची काही कारण नाही.
बर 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 आता एकीकडे राजू खरेंचं पण काम चालू आहे तुमच्या मतदारसंघामध्ये एकंदरीत.
हो चालू आहे की, चालू आहे कुठेतरी गाव कोणीच, तर आमच्या गावात अजून त्याचा कुठे टिप्पर पडला नाही बरं का.
बर बर हा
हा, एक शेजारला वेट म्हणून गाव आहे, तिथे काय थोड्या खेपा पडल्या, आणि मोहोळ तालुक्यात एक पाटकुल म्हणून आहे, तिकडे काही एक चार पडले असले तर पडले नाही, परत इथं चिंचोलीत म्हणून अजून एक खेप सुद्धा नाही.
हं.
ते भरपूर पाणी
उन्हाळ्यात आपल्या गावाला पाणी होतं का? मग त्यांनी पस्तीस टँकरने मोहोळ तालुक्याला मी पाणी पुरवठा केला म्हणजे प्रत्येक गावाला.
नाही मोहोळ. होय, पंढरपूर तालुका आहे, मोहोळ तालुका नाही, पंढरपूर तालुका आहे.
हा बर
म्हणजे पंढरपूर तालुक्यात अजून टँकरची आवश्यकता भासलीच नाही.
बस नाही. बर, त्यांचं काम आहे का आता मग?
काम एकदम चांगलं आहे. मग काम नसल्यावर मग त्यांना मतदान देते कोण, लगेच बाजूला ढकलते ते ना.
नाही नाही राज रा- मग आता राजू खरे निवडून येतील का यशवंत तात्या माने का तिसरा परिवर्तन नाही.
नाही नाही, यशवंत ते माने येणार होतच नाही. बघा तुम्ही झाल्यावर सुद्धा एखाद्या वेळेला या अशीच मुलाखत घ्यायला.
बर, घेऊ ये. नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेची निवडणूक लागली आहे.
बर.
हा अं, काय होईल वाटतंय, काय होईल?
हम्म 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 हे यशवंत निवडून येणार की.
बर, कशासाठी?
त्यांनी काम केलंय गावात, जिल्ह्यात, तालुक्यात.
कुठं दिसत नाही काम, इथं खड्डं पडलेलं दिसते सगळीकडे.
हा, अहो खट माणसा सुद्धा अंगाला पडलेलं असते ते. मी तर रस्ता जमीन आहे त्यामुळे खट पडणारच आहे ते, हो.
बर बर हा बर बर बर
खट कसं पडत नाही ते सांगा की.
मग कामं तर आहे की.
एकच नंबर.
बर, कधी होईल मग?
होय. काय
म्हणजे आता ही विधानसभेला काय होईल?
काय ती यशवंत निवडूनच येणार अन व्हायचं काय करणार सांगा.
बर, आता म- ढोबळे सरांचा मुलगा बी तयारी करतोय.
आता ती पैलवान असल्यामुळे करणारच की तयारी. आता ते कसं नाही करणार सांगा की. पैलवान तयारी नाही केल्यावर मग काय करायचं?
बर,
हां, पैलवान माणूस आहे ते.
पालकमंत्री होते, आमदार होते.
होते त्यांचे बाप, आता आमचे बाप गेले आणि त्यांचे बाप गेले.
बर बर
हा, आता इथे पुढचा जमाना आला आता.
बर बर
आता आमच्या पोरांचा जमाना आला हो.
हा
त्यामुळे पोरं सांगितलं ऐकावं लागणार आहे ना आता.
मग आता कोणाचं ऐकणार म्हणजे?
पोरं म्हणते ती बायको म्हणते यशवंत त्याला मतदान करूया.
हा हा
हा, पवार साहेबाला करायचं होतं, पण ते आता यशवंत त्याला करायला, जर यशवंत त्या पवार साहेबाकडे गेलं तर मग एकच नंबर निवडून येणार ती.
हा हा
या जिल्ह्यात एक नंबर निवडून येणार तात्या, यशवंत तात्या.
कोण? तात्या. बर बर
हा.
नमस्कार.
नमस्कार.
निवडणूक लागली आहे.
लागली लागली मग आमच्याकडे यशवंत तात्याशिवाय दुसरा कोण चालत नाही, कारण का त्यांनी कामच केली आमचे, त्यामुळे यशवंत तात्याशिवाय दुसरा माणूस नाही चालत इथं.
हा, काय होईल का? बर बर आता दूध दराचा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे, तुम्ही तर म्हणताय यशवंत तात्या आमदार आता भाजपच्या भाजप महायुतीच्या विरोधात लाट चालू आहे, काय वाटतंय आपणाला?
मग सगळे प्रश्न सो ना आमच्याकडे कुठली जरी लाट असली नसली तरी तात्याशिवाय दुसरा माणूस चालत नाही.
बर बर
कारण आमची वैयक्तिक कामच त्यांनी केले. आता मला वैयक्तिक दोन किलोमीटर रस्ता त्यांनी दिलाय. व
बर बर
कामं करणाऱ्या माणसाला मत द्यायची का न करणाऱ्याला द्यायची? त्यामुळे यशवंत तात्यालाच मतदान आमच्यातलं होणार पूर्ण.
होणार. त्या विरोधकांनी आरोप
विरोधक मग आता फडात म्हणल्यावर पैलवान कोण तर विरोधक पाहिजे का? एकटा पै कुस्ती एका पैलवानावर होती का?
हम्म.
तशापैकी एक अशी चार उभं राहणारी आहे ती, त्याची चार खाणारी आहे ती.
काय विरोधक म्हणतात की कामं नाही गावात, फक्त बॅनरबाजी चालू आहे.
कामं नाहीत कसे बॅनरबाजी काय आता सो सोळा कोटीचं काम ह्या चिंचोलीत नुसतं दिलंय त्यांनी, सोळा कोटी निधी दिलाय.
हा
ती कामं कुठे गेली आहे?
आहेत का ती म्हणजे बॅनरवरली कामं तर झाली का?
ती काय बोर्डावर बोर्डावरली कामं झाल्याशिवाय बोर्डच लावतं लावला कसा लावलाय आम्ही.
बर बर हा
त्यामुळे विषय येत नाही. यशवंत तात्याशिवाय या गावात सत्तर टक्के मतं यशवंत तात्यालाच होणार.
दोन वर्ष झालं राजू खरे तयार करते.
राजू खरे आज आम्हाला काल आल्याला माहिती झाला कोण राजू खरे हे अजून आमच्या समोर सुद्धा नाही आला. ते कोण आहे अजून आम्ही बघितलंच नाही त्याला.
बर बर मग आता आमदार केलं तर तयार करा, तुम्ही म्हणताय बघितलंच नाही अजून.
<laughs> आणि आमदारकीला उभा राहिला मग काय करणार? तात्याशिवाय इथं मतदान कोणाला होत नाही. पूर्ण गावातलं दहावीस टक्के मतदान जाईल, नाही तर पूर्ण मतदान तात्याला होणार.
बर, निवडणूक लागली आहे.
नमस्कार. बर
बर, राजू खरे, यशवंत तात्या माने निवडणुकीची तयारी करतील आता, काय होईल वाटतंय
बर. यशवंत तात्या माने काम आहे त्याचं गावात.
का?
गावात तर आमच्या पंढरपूर तालुक्यात सतरा गावामध्ये काम आहे ते.
होय,
ते मोहोळ तालुक्याचा विषय आम्हाला काय माहित नाही, तिकडं आहे ती का नाही ती माहित, पण पंढरपूर तालुक्यात म्हटलं तरी सतरा गावात काम आहे.
हा हा काम आहे ते. राजू खरे पण तयारी करते.
काय करावं ते आता या दोन महिन्यात आलाय, मग कुणाला माहित नव्हतं नाव कुठेच, कुणाला सुद्धा माहित नाही.
बर, सो खर्चातून काम करतो म्हणते सगळे.
कुठले पैसे कोण देतो पैसे ते कशा पाय करायला लागला स्वतः, कुठला तरी त्याने पैसे लाटलेलेच आहेत की काय माहिती आपणाला, त्याला माहित, त्याला माहित पैसे कुठले आहेत ते, आम्हाला काय माहित.
हम्म कुठं आणलेली? पण एवढा सो खर्चात कोठ्यावर.
आपण शे पाचशे रुपये पोरांनी मागितलं तर देत नाही ना त्यांना, चार दिवस लावतो.
बर बर हा
आणि हे दोन महिन्यात की कुठलं गबाळ आणून वाटतोय,
आता मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्त.
करत नाही हो. कुठं आमच्या पंढरपूर तालुक्यात सतरा गावात कुठं पाण्याचा प्रश्नच निर्माण झाला नाही.
बर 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 हा
एक जणांनाही पाणी कुठलं बाहेरचं आणलेलं नाही.
हा
आणि यानं गाड्या कुठं चालवल्या टँकरच्या.
हा
ते इलेक्शनमुळं बोलायचं हे नुसतं चाललेलं आहे हो, काही लबाड बोलायचं, थापा मारायच्या, हे समजा चाललेलं आहे.
हा हा म्हणजे राजू खरे थापा आणतय,
हो, शंभर टक्के थापायच्या.
थापा आणतय. मग एवढा पैसे आणलाय कुठनं?
मग तीच त्याला विचारा ना कुठं आणलाय ती, राजू खऱ्यांना विचारा ना कुठलं पैसे वाचतोय तो, तुझा तुझा कुठलं पैसे इतकं आहेत का आपल्याकडे कोणाकडे शेतकऱ्याकडे कोणाकडे पैसे आहेत का इतकं?
सो खर्चातून काम केले म्हणते. हा
हं? आहेत का? मग त्यानं कुठनं आणलं त्याला माहीत पैसे कुठनं आले का बाळा ते.
बर बर हे तर काम नाही.
हम्म. किती नंबर धंदा आहेत त्याचं, दोन नंबर धंदा किती चालते काय ते त्यांची त्यांना माहिती, आपल्याला काय माहिती आहे त्यांचं.
हा
त्याचं नाव ज्या दोन महिन्यात प- पंढरपूर तालुक्यात ऐकायला मिळालं आमच्या मोहोळ मतदारसंघात नाहीच, कशाच काहीच नाही हो.
बर बर अगोदर नव्हतं, दोन वर्ष झालं तयार करतोय मग ते.
या दोनच महिन्यात, दोन महिन्याला दोन वर्ष म्हणतात ते, दोन महिन्याला दोन वर्ष म्हणतात.
बर बर हा बर बर
हा
हा आता कोण होईल आमदार, कोण होईल आता?
तात्या हो नक्की शंभर टक्के परिवर्तन होत नाही.
यशवंत तात्या नक्कीच रे का परिवर्तन करायचं नाही काय?
तात्या कुठे बी जाऊ दे आमदार होणार.